बोला की सर.
अभिमान वाटला मला तुझा अभिमान.
<laughs>
एवढं चांगलं काम करायला तू.
होय.
चांगले लोक करत नाही, तू करून दाखवला, याचा अभिमान आहे मला. guru म्हणून मी अभिमान मानतो तुझा.
होय हो सर, guru तर आहे की तुमची प्रति वेळेस आठवण येते, तुमचाच वसा चालू ठेवलाय.
खूप खूप चांगलं काम केलं तू यावेळेस, खूप म्हणजे खूप. किती आनंद वाटला मला.
होय.
<laughs> म्हणलं म्हणलं तुझं अभिनंदन जर करावं म्हणून फोन केलं तुला.
होय.
<laughs> बरं चाललंय.
हो सर, व्यवस्थित.
ते तडका न्यूज तुझंच आहे का ते?
हा सर, माझंच आहे की. करतो करतो.
हा, बरं झालं, आनंद वाटला बाबा. अजून एकदा पुन्हा एकदा तुझं अभिनंदन.
हो हो. मला आनंद वाटलाय की तुमचा गुरुचा मला फोन आल्यानंतर.
अरे असं नाही, मला ते काय झालं सकाळी वाटतं फोन करून निवांत आणि पुन्हा विसरून जातोय असं व्हायला लागलंय मला पण.
<laughs> हा हा हा.
ते.